नमस्कार माळे, राम राम. kolhapurकरांचा नमस्कार. आज स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी. हसूरच्या स्वामी समर्थ मंडळाची तयारी कशी चालू आहे बघा. सकाळी अभिषेक झाला. आपल्या गावातले संग्राम भोटे म्हणजे मिलिटरी मॅन, आता ते अरुणाचल प्रदेशमध्ये आहेत. आता एक महिन्यात सुट्टीवर झाल्या. खरं त्यांनी वेळ काढून अभिषेक घातला की राव. कारण स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटचे प्रसिद्ध संत. त्यांना अक्कलकोट स्वामी महाराज म्हणून ओळखले जाते. त्यांचा जन्म प्रारंभिक जीवन रहस्यमय मानले जाते, परंतु त्यांचा चमत्काराने आणि भक्तीने संपूर्ण महाराष्ट्रात, कर्नाटकात आणि अन्यत्रही मोठा प्रभाव आहे. आम्ही स्वामी समर्थ येथल्या आमच्या अंबाबाईचं दर्शन पण करूनच देवाला गेलो. कारण स्वामी समर्थ महाराजांनी अक्कलकोट येथे आपली तपश्चर्या केली व हजारो भक्तांना मार्गदर्शन, आशीर्वाद व चमत्कार दिले. चैत्र वद्य त्रयोदशी म्हणजे चैत्र महिन्यात कृष्ण पक्षातील त्रयोदशी स्वामी समर्थ महाराजांनी इसवी सन अठराशे अठ्याहत्तर साली समाधी घेतली. या दिवशी अक्कलकोटमध्ये व इतर ठिकाणी मोठ्या भक्तिभावाने त्यांच्या पुण्यतिथीचे आयोजन केले जाते. विशेष पूजा अर्चा, भजन कीर्तन, अन्नधान्य आणि साधना यांचा कार्यक्रमच होतात सगळीकडे. तेच आमच्या हसूरमध्ये पण महिला सेवेकरी आणि पुरुष सेवेकरी राबले की राव. सकाळी वाचन होतं, वाचन नंतर आरती.
होतं.
आमच्या हसूर तुम्हाला मध्ये महिला आणि पुरुष सेवेकरी स्वरूपी स्वामी समर्थांच्या साठी कायम तत्पर असतात.
कायम.
गुरुभ्याय नमः. श्री अक्कलकोट निवासी पुण्यदत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंद परमसुखद केवल ज्ञानमूर्ती द्वंद्वातीत गगन सदृश तत्वरी परतपरा कैवल्य सदना ब्रह्मानंद यतिवर्या जय जयाजी पुराण पुरुषा लोकपाला सर्वे अनंत ब्रह्मांड दिशा वेदवंद्या जगद्गुरु सुखधाम निवासी या सर्वसाक्षी भक्त जनता रावया अनंत रूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तू वसुंधरा पूर्णचंद्र सूर्य तू चेतय तू विष्णू आणि शंकर तू विधान पावे आता इतकी प्रार्थना अनादि ईश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुवे.
मित्रांनो, अशा पद्धतीने आमच्या हसूरमध्ये श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यामध्ये महिला सेवेकरी आणि पुरुष सेवेकरींनी सुद्धा भाग घेतला आणि कार्यक्रम संपन्न केला. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा आणि चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. बोला श्री स्वामी समर्थ.